मुरगूडमध्ये निश्चितपणे पत्रकार भवन साकारणार आहे, त्यासाठी आमचा सर्वतोपरी प्रयत्न आणि पाठपुरावा राहील, असे उद्गार माजी खासदार संजय मंडलिक यांनी काढले. मुरगूडच्या राणा प्रताप क्रीडा मंडळाच्या दुर्गा देवीच्या दैनिक आरतीच्या वेळी ते बोलत होते. यावेळी त्यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांचा आणि पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे पत्रकार संघटनेचे अध्यक्ष रवींद्र शिंदे, उपाध्यक्ष राजू चव्हाण, प्रवीण सूर्यवंशी, महादेव कानकेकर, अनिल पाटील, दिलीप निकम, ज्योतिराम कुंभार, ओंकार पोतदार, विजय मोरबाळे, सर्जेराव भाट यांच्यासह माजी नगराध्यक्ष नामदेवराव मेंढके, सुखदेव येरुडकर, माजी उपनगराध्यक्ष जयसिंगराव भोसले, नगरसेवक सुहास खराडे, SV Chougale आदी उपस्थित होते.
साधून राणा प्रताप तरुण संघाच्या वतीनं मधील पत्रकार संघाच्या सर्वच सदस्यांचा सत्कार इथे केला आणि आजच्या या पवित्र वातावरणामध्ये भोसले सर म्हणाल्याप्रमाणे या मुरगुडला ऊर्जा देणारा हा उत्सव साधून राणा प्रताप तरुण संघाच्या वतीनं मधील पत्रकार संघाच्या सर्वच सदस्यांचा सत्कार इथे केला आणि आजच्या या पवित्र वातावरणामध्ये भोसले सर म्हणाल्याप्रमाणे या मुरगुडला ऊर्जा देणारा हा उत्सव मुरगुडमध्ये साजरा होत असताना सातत्यानं मुरगुडच्या प्रगतीसाठी ऊर्जा देणारे जे घटक आहे पत्रकार, या पत्रकारांचा सत्कार करताना मला मनस्वी आनंद होतो. लवकरच पत्रकार भवन सुद्धा उभं घातलेलं आहे, त्यात सुद्धा काय अतिशय आस्तेवाईकपणाने मला माहिती दिली. लवकरात लवकर पत्रकार पूर्ण करून पुढच्या काळामध्ये अधिक ऊर्जा या मुरगुडला प्राप्त व्हावी, नवजलसंजीवनी यावी या पद्धतीची इच्छा व्यक्त करतो. तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा मुरगुडच्या प्रगतीसाठी कायम राहिलेल्या आहेत. अशा सदिच्छा आमच्यावर आपण आशीर्वाद ठेवावेत ही देवासमोर प्रार्थना करतो.
लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.